शेतकरी मित्रांनो, राम राम, नमस्कार. चला शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी कृपया करून आपण आपले यूट्यूब चॅनल एकदा सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, बाजारभाव सांगण्यापूर्वी नक्कीच आपणास विनंती करतो, आपण हा व्हिडिओ कुठून बघत आहात 100% कमेंट करून सांगा, कुठून शेतकरी हे व्हिडिओ बघताय. चला जाणून घेऊ ताजे भाव. मित्रांनो, खाजगी बाजार समिती सेलू परभणी या ठिकाणी कापसाला जास्तीत जास्त 7421चा दर मिळताना दिसत आहे. तर पुसद यवतमाळ या ठिकाणी खाजगी बाजारात जास्तीत जास्त 6800 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, धारूर बीड या ठिकाणी जास्तीत जास्त 7100चा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, अमरावती बाजार समिती 85 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 7400 रुपये दर जाताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, सावनेर बाजार समिती 3100 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 6975 रुपये. त्यानंतर मित्रांनो, राळेगाव 3800 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 7250 रुपये. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती भद्रावती 238 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7030 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर वर्धा 975 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7200चा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पारशिवनी 1680 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7100 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मारेगाव 993 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7421 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर घाटंजी 2000 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7110 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर उमरेड 836 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7000 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, देऊळगाव राजा 1200 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7200चा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, वरोरा 3150 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7129चा दर मिळताना दिसत आहे. वरोरा शेगाव 597 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7120 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. काटोल 171 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7150चा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर हिंगणा 75 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7400 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, भिवापूर 675 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7050 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर हिंगणघाट 10,500 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7300 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर वरोरा 300 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7221 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुलगाव 2375 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7275चा दर मिळताना दिसत आहे. सिंधी सेलू 2760 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7265चा दर मिळताना दिसत आहे.